तर या ठिकाणी थोडंसं लावणीविषयी आपण तुमच्याशी बातचीत करणार आहोत. आज लावणी म्हणजे महाराष्ट्राची लोककला. लावणीकडं एक वेगळ्या नजरेनं महाराष्ट्रातील ग्रामीण प्रेक्षक वर्ग वेगळ्या नजरेनं लावणीकडे बघतो आणि लावणीमध्ये अनेक प्रकार आहेत. त्यामध्ये पूर्वीची जी लावणी आहे ती म्हणजे पारंपरिक लावणी, बैठकीची लावणी आणि आत्ताच्या टिपिकल लावणी. तर तुम्हाला आत्ता असं का वाटत नाही की आत्ताच्या प्रेक्षक वर्गातून टिपिकल लावणीला का मागणी जास्त असते?
आता कसं आहे, प्रत्येकाचं सादरीकरण वेगळं आहे.
बरोबर आहे.
आम्ही पारंपरिक करतो, जे लावणी करतात म्हणजे जे काही एक दहा बॅनर आहेत पुण्यामध्ये, ते फक्त लावणीचेच बॅनर चालवतात. आता काही मुली नऊवारी साडी घालून स्टेजवरती नाचतो, आम्ही पण नाचतो, पण त्यात आणि आमच्यात आणि त्यांच्यामध्ये खूप फरक आहे. म्हणजे आम्ही आता तुम्ही बघताच आता हा पारंपरिक आता घुंगरू हां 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 तर त्या काय करतात, एखादं कंबरपट्टा लावायचा, पिन लावायची की झाला, तर आम्ही प्रॉपर नऊवारी साडी घातलेली आहे पूर्ण.
पारंपरिक हां, लावणी सदृश्य ड्रेसिंग. हां, झूम कर. हां,
मग आता लोक बघतात आम्हाला आणि त्यांना पण बघतात, पण आता ते कसं, आता हा मी कंबरपट्टा घातलेला आहे, इथून माझा पदर हालत नाही, पण त्यांनी असं असं पाहिलं की हे हा पदर इकडे जातो, मग हे पूर्ण दिसतं.
बरोबर आहे.
मग लोकांना तेच हवं असतं, जे आपण देतो तेच लोकांना हवं असतं. तर मला सगळ्या कलाकारांना, खास करून लावणीतल्या मुलींना एवढीच विनंती आहे की आंबाडा, घुंगरं सगळे व्यवस्थित करा, तुम्ही तुमची कला सादर करा, जसं आम्ही पण करतोय त्या पण त्यांची कला सादर करतात. तर सगळ्यांना एवढंच म्हणणे म्हणणं आहे माझं की अश्लीलपणा कोणताही करू नका तुम्ही.
याच गोष्टीवर मध्ये महाराष्ट्रामध्ये बराच गोंधळ माजलेला होता आणि आहे, माजतोय पण. आपण काय कोणाची नावं घेत नाही, पण अशा काही कलाकाराने जे अठरा ते पस्तीस वयोगटातील जो प्रेक्षक वर्ग आहे त्यांना नको ते फॅड लावलं. पण तुम्हाला असं वाटत नाही का लावणीचं जे मूळ आहे त्या मुळापासून प्रेक्षक वर्ग अलिप्त होत चालला असं तुम्हाला वाटत नाही?
नाही वाटत, कारण आम्ही बालगंधर्व कोल्हापूर, सांगली, सातारा या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी थिएटरला शो करतो. तिथे आत्ता म्हणजे तीसच्या नंतरचे जे आहेत, तीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, पन्नास, साठ, ऐंशी वर्षापर्यंत ते लोक लावणी बघायला येत येतात.
प्रेक्षक वर्ग येतात. अच्छा,
म्हणजे इकडे पण जातात आणि इकडे पण जातात. पण मला हे म्हणायचं, जे ऐंशी वर्षाचे म्हातारे आहेत, म्हणजे जे लोक आहेत ते लावणी बघायला येतात, मग त्यांना अजून लावणी आवडते ना, म्हणजे कशासाठी की ती पारंपरिकपणा आहे त्याच्यामध्ये, म्हणून ती लोकांना आवडते.
बरोबर आहे.
तर मला मुलींना नाही सगळ्यांनाच सांगणं आहे की तुम्ही जे काही सादर करता स्टेजवरती ते आपल्याला पण आवडलं पाहिजे, लोकांना पण आवडलं पाहिजेत. आणि सगळ्यांना विनंती आहे माझी की लावणीला तुम्ही कोणीही कोणीच म्हणजे मी पण कोणीही गालबोट लावू नये, एवढीच माझी सगळ्या लोककलावंताला नम्र विनंती आहे
या मीडियाच्या माध्यमातून.
हा मीडियाच्या माध्यमातून. Thank you.
तर खरोखर आज या ठिकाणी त्यांनी गेली तीन तास शोचा कार्यक्रम करून अक्षरशः त्या म्हणजे दमलेल्या आहेत ह्या भाषेत मी मला काय हरकत नाही, पण आमच्या चॅनेलच्या एस टी न्यूज मराठीच्या वतीने त्यांना रिक्वेस्ट करून त्यांना विनंती केली होती की आमच्या चॅनेलशी दोन गोष्टी बोलावं आणि त्यांनी खरोखर आम्हाला मान दिला आणि आम्हाला वेळ दिला. खरोखर मॅडम, आज तुमच्यासाठी काय पण हा बॅनर पूर्ण महाराष्ट्रात झळकतो आहे आणि सगळं प्रेक्षक बघतोय. आम्ही पण तुम्हाला फोकसमध्ये आणू.
आत्ता पण आम्ही ते शो केला, हा तुम्ही पाहिलेला आहे.
हो.
कोण वरती आलं?
नाही आहे.
कोणी आम्हाला वाईट कमेंट केली?
नाही आहे.
कोणीच नाही केली.
नाही.
तर मला असंच म्हणायचं आहे की कोणी जरी असेल तरी तुम्ही जसं आपण सादर करतो आहे तसं समोरचा माणूस ते बघत आहे. त्यामुळं तुम्ही चुकीच्या स्टेप ॲक्शन काहीच करू नका.
ॲक्सेप्ट करतोय.
तुम्ही व्यवस्थित डान्स केल्यानंतर का नाही आवडणार? आज तीन चार वर्ष झाले, आज तुम्ही मला इथं बोलवतात, का बोलवतात? की फक्त कला बघण्यासाठी.
बरोबर आहे.
मग तीच दाखवा ना लोकांना. मला हे हेच म्हणायचं, बाकी काही नाही म्हणायचं.
तर या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व प्रेक्षकांना आणि जे लावणी शौकीन आहेत त्यांना मी सांगू इच्छितो, आत्ता पूनमताईंनी जसं सांगितलं, तुम्ही जसं सादरीकरण कराल तसा समोरचा प्रेक्षक राहतो, पण जे सर्व प्रकारचे प्रेक्षक गृहीत धरून आपण लावणीचं सादरीकरण करण्यात यावं, जेणेकरून त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आक्षेप होता कामा नये, असं ह्या पद्धतीने पूनमताईने व्यक्त केलेलं आहे. आणि खरोखर तुम्ही फार छान, सुंदर आणि वैचारिकपणा आमच्या चॅनेलच्या सर्व प्रेक्षकांना दाखवलात. खरोखर तुमचं अनेकदा एस टी न्यूज मराठीच्या वतीने तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि असंच तुमच्यासाठी काय पण हा बॅनर तुमचा असाच पूर्ण महाराष्ट्रामध्ये झळकत राहो हेही माझ्या चॅनेलच्या वतीने तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you.
तर या ठिकाणी थांबतोय. सलगरेहून एस टी न्यूज मराठीसाठी बाळासाहेब गुरव. स्टॉप करा.